यवतमाळ जिल्हा परिषदेचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील प्रकल्प अधिकारी मंदार पत्की यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या बदलीचे आदेश बुधवारी जारी करण्यात आले.
राज्य शासनानं बुधवारी बदल्यांचे आदेश जारी केले. यामध्ये यवतमाळचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मौनाक घोष यांची बदली करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मौनाक घोष हे जून 2023मध्ये यवतमाळमध्ये रुजू झाले होते. अवघ्या 7 महिन्यात त्यांची बदली झाली आहे. गडचिरोली येथील एकात्मिक आदिवासी विकास विभाग अधिकारी म्हणून मौनाक घोष कार्यरत होते. त्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून यवतमाळात नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी जिल्हा परिषदेतील कार्यपद्धती पूर्णतः बदलविण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. कुठल्याही कामकाजाच्या फाईल पूर्वी थेट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे येत होत्या. या प्रकाराला मौनाक घोष यांनी पूर्णविराम लावला. प्रशासनाला शिस्त लावण्याचं कामही त्यांनी केलं. कुठलीही फाईल येताना प्रथम ती विभाग प्रमुखाच्या स्वाक्षरीनंतरच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे पाठविल्या जात होती. त्यामुळं प्रशासनातील अधिकाऱ्यांची गोची झाली होती. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रातही झेपच्या माध्यमातून वेगळा उपक्रम सुरू केला.